नमस्कार. महाराष्ट्रात एक मोठी ग्रामीण विकास मोहीम सुरू आहे, बरोबर? आज आपण त्यातल्याच एका खास आणि महत्त्वाच्या भागाबद्दल बोलणार आहोत, जो थेट गावाच्या समृद्धीशी जोडलेला आहे.
चला, एका सोप्या प्रश्नानं सुरुवात करूया. एक आदर्श गाव म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर नेमकं काय येतं?
तर याच प्रश्नाचं उत्तर किंवा उत्तर शोधण्याचा एक प्रयत्न एका सरकारी योजनेत दडलेला आहे. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान. असं समजा की हे त्या आदर्श गावाचे एक ब्लूप्रिंटच आहे.
हे अभियान खूप मोठं आहे, पण आज आपण त्यातल्या फक्त एका घटकावर फोकस करणार आहोत, घटक सहावा. आणि हा घटक थेट माणसांशी, त्यांच्या जगण्याशी जोडलेला आहे. तो म्हणजे उपजीविका आणि सामाजिक न्याय.
ठीक आहे, तर मग सुरुवात कुठून होते? तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पाया आहे पक्कं घरकुल. कारण खरं आहे ना, कुठल्याही विकासाची सुरुवात ही एका सुरक्षित घरापासूनच होते.
तर या योजनेचं पहिलं उद्दिष्ट अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. जेवढी घरकुलं मंजूर झाली आहेत ती सगळी पूर्ण करायची. एकही कुटुंब मागे सुटायला नको, हा यामागचा पक्का निर्धार आहे.
पण एवढा जोर घरांवर का? कारण एक सुरक्षित घर म्हणजे फक्त चार भिंती आणि छप्पर नाही, ते एका कुटुंबाला स्थिरता देतं. आणि ह्याच पायावर मग त्या कुटुंबाचं भविष्य, त्यांची रोजीरोटी, त्यांचं चांगलं आयुष्य सगळं काही उभं राहतं.
बरं, घराचा पाया तर पक्का झाला. आता स्वाभाविकपणे पुढचा विचार येतो तो घरातल्या माणसांचा आणि त्यातही गावाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या महिलांचा. चला, आता त्याबद्दल बोलूया.
इथे महिला सक्षमीकरणासाठी दोन मुख्य ध्येय ठेवली आहेत. एक म्हणजे गावातल्या विकासाच्या कामात बचत गटांना म्हणजे SHGना सक्रियपणे सामील करून घेणं आणि दुसरं, जे खूपच महत्वाकांक्षी आहे, ते म्हणजे जास्तीत जास्त महिलांना लखपती दीदी बनवणं.
आता लखपती दीदी म्हणजे नेमकं काय? सोपं आहे. बचत गटाच्या मदतीने स्वतःचा व्यवसाय करून वर्षाला कमीत कमी 1 लाख रुपये कमवणारी महिला.
1 लाख रुपये हा फक्त एक आकडा नाहीये. हे प्रतीक आहे आर्थिक स्वातंत्र्याचं, आत्मनिर्भरतेचं. एका महिलेच्या हातात जेव्हा आर्थिक ताकद येते, तेव्हा खरंच सक्षमीकरण होतं, नाही का?
चला, घर झालं, महिला सक्षमीकरण झालं, आता वळूया पुढच्या पिढीकडे, म्हणजेच गावच्या तरुणाईकडे. त्यांच्यासाठी संधी निर्माण करणं हा या अभियानाचा तिसरा महत्त्वाचा स्तंभ आहे.
इथे दोन गोष्टींवर भर आहे. पहिलं म्हणजे गावातल्या तरुण तरुणींना आजच्या जमान्यात चालतील अशी स्किल्स शिकवणं आणि दुसरं, त्या स्किल्सच्या जोरावर त्यांना नोकरी मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करणं.
यामागचा विचार खूप महत्वाचा आहे. तो म्हणजे तरुणांना नोकरीसाठी, रोजगारासाठी आपलं गाव सोडून शहराकडे धाव घ्यायला लागू नये. त्यांना त्यांच्याच गावात, त्यांच्या लोकांमध्ये राहून आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होता यावं, ही त्यामागची कल्पना आहे. ओके, तर आतापर्यंत आपण घर, महिला आणि तरुणांबद्दल बोललो. आता वळूयात चौथ्या आणि तितक्याच महत्वाच्या स्तंभाकडे, जो आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. बरोबर ओळखलत, शेती.
इथेही रणनीती अगदी स्पष्ट आहे. पहिलं, गावात शेतकऱ्यांचे गट तयार करायचे आणि दुसरं, हे गट एकत्र येऊन काम करतील, जेणेकरून शेतीची एकूण उत्पादकता वाढेल. म्हणजे एकत्र येऊ, पुढे जाऊ, हाच विचार आहे.
तर आपण हे चार वेगवेगळे स्तंभ पाहिले, पण हे सुटे नाहीत. हे सगळे मिळून एका मोठ्या ध्येयाला कसं पूर्ण करतात ते पाहूया. आणि ते ध्येय आहे सामाजिक न्याय.
तर थोडक्यात काय, समृद्धीचे हे चार स्तंभ आहेत. एक, सुरक्षित घरकुल. दोन, सक्षम महिला. तीन, कुशल युवक आणि चार, उत्पादक शेती. आणि लक्षात घ्या, हे चारही घटक एकमेकांमध्ये घट्ट गुंतलेले आहेत.
आणि मला वाटतं हेच या योजनेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. ही फक्त पैशांची किंवा विकासाची योजना नाहीये, हा एक सामाजिक न्यायाचा, समानतेचा आराखडा आहे. कारण हे सगळे घटक एकत्र येतात तेव्हा ते फक्त लोकांचं राहणीमान सुधारत नाहीत, तर समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला समान संधी आणि न्याय मिळतोय की नाही हे सुद्धा पाहतात.
चला, हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. या चारही स्तंभांपैकी म्हणजे घरकुल, महिला सक्षमीकरण, युवकांसाठी रोजगार आणि शेती यातला गावाच्या खऱ्या विकासासाठी सगळ्यात महत्वाचा घटक कोणता असेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?